आज तुमच्यासोबत शेअर करते आहे काळ्या वाटाण्याचा सांबार आणि सोबतच आमची आवडती आंबोळी. सकाळी उठून ना पहिलं बघितलं होतं, पीठ छान असं फर्मेट झालं होतं, बुडबुडे तयार झाले होते आणि खरं तर हा सोमवारचा व्हिडिओ आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठली, सगळी भांडी वगैरे लावून घेतली होती आणि अगोदर मला प पहिलं अय्यांशी तयारी करायची असते, त्याच्यानंतर माझ्या ऑफिसची तयारी करायची असते. खूप जणी मला म्हणतात की ताई एवढ्या कामांमध्ये ना तू मावशी लाव, तुला हेल्परला ना मावशी लाव. म्हणजे खरं सांगू, मागच्याही व्हिडिओमध्ये म्हणाले की खरंच माझा फायनान्शियल थोडा प्रॉब्लेम आहे, तरी पण मी बघते मावशी किंवा हेल्पर कोणतरी बघते, पण माझ्या वेळेत मला कोणीच मिळत नाही. तरी पण माझी आई काय म्हणते माहिती आहे का, अगं दुसऱ्याला देण्यापेक्षा तुम्ही दोघं तर असतात, एवढी काय भांडी आहेत त्याच्यामुळे तू स्वतःच कर तुझ्या कामांमध्ये आणि ते जे काही पैसे देते देशील ना दुसऱ्यांना ते तू स्वतःवर खर्च कर, छान कपडे खरेदी कर, छान छान राहा, पार्लरमध्ये जे काही करतो ते कर. कारण एकदा वेळ निघून गेली ना तर तू जेवढंही कमवलं असेल ना तेवढं तुला कॅल्क्युलेशन कितीही कमवशील ना तरी तुला तेच वाटेल की अरे जेव्हा वय होतं माझं तयार राहायचं, छान छान टापटीप राहायचं आणि तेव्हा तू राहिली नाहीस ना, तर जेव्हा वय नसेल तेव्हा एवढं तुला रिग्रेट वाटेल ना की काय तुला सांगू. त्यामुळे जरा जग, स्वतःसाठी खर्च करायला शिक, असं थोडंसं आईचं लेक्चर ऐकलं. त्यानंतर मी ऑफिसची ट्रेन पकडली आणि घरी आल्याच्यानंतर छान स्वयंपाक केला. हा सकाळचाच होता, फक्त दीपकसाठी फ्रेश अशी आंबोळी काढली आणि सगळं आवरून झाल्याच्यानंतर मला आयांशचा अभ्यास घ्यायचा असतो. दर दिवशी मी त्याची छान अशी स्पेलिंगची रिव्हिजन घेते आणि मस्त दुसऱ्या दिवशी तीच स्पेलिंग मी पुन्हा रिवाईज करते. खूप थकली होती. मिनी व्लॉगसुद्धा इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला तर फॉलो करा. चलो बाय.